अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
ही डोळ्यात घालूची दर महिन्यात डोळ्यांचे तारखे लागतात. गावात इलाज तर ते सरपंचाचं घरातली सगळी मूलभूत गरजापासून वंचित. शासनाचं पाणी तर पाणी नाही. मग 1 लाख रुपये कर्ज काढल्यानी आणि खाजगी लाईन आणल्यानी.
पाणी विहीर मारले.
आता इलाव तर त्यांनी पाण्याची लाईन कापून टाकला. हं? जेव्हापासून दीपक केसरकर होते तेव्हा पण प्रत्यक्ष भेटले. आज 8 वर्ष संघर्ष करते आहे. संघर्षावर एवढा कर्ज झालाय ना की डोकं वर काढायला नको आहे. आणि चारी बाजूने ह्या सरपंचाने आमचं जीवन नुसतं जगण्याचं मुश्किल करून ठेवलेलं आहे. आणि एवढे अधिकार त्याला दिले कोणी? रस्त्यावर मंडप बांधलाय आम्हाला नकळत. हा, तो पण अनधिकृत आहे. हा, त्याच्यावरती तो
कसला कसला मंडप बांधलाय?
तिथं मंडप, रस्त्यावर मंडप आणि स्वामी समर्थ देव बसवला आणि नवरात्री उत्सव बनवतो.
देवाचा. हा हा हा. आणि नवरात्री उत्सव करतात आणि एवढा ढोल ताशांचा आवाज असतो, एवढा त्रास असतो.
दररोज स्पीकर लावलेलं असतं तिथे. आम्हाला बीपी शुगर, दोघांना पण बीपी शुगर आहे.
दारू पिणारे लोक, ही तरुण वर्गाची मुलं, दारू पत्त्या बित्त्या सगळं.
आम्हाला आवाज झाला की आमच्या छातीत धडधडतं.
हा, आणि हे डोळ्याच्या अवयाने एवढा धड आणि विचारायला गेलं ना की ह्यांचे पोलीस ह्यांच्यासाठी तयार असतात, आमच्यासाठी कोणी नसतं.
होय, कोण नाही, कोण नाही, पोलीस नाही.
हा, आज 25-30 वर्ष एकच सरपंच चाललेला आहे, दुसरा कोण उभा राहिला का त्याला पैसे देऊन पाडायचं.
त्यांना पोलिसांना फोन केला आणि डायरेक्ट आले.
आणि एवढा प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करतो.
आज 30 वर्ष, आज 30 वर्ष सरपंच उपसरपंच, तर गावचा रस्ता बघा काय केली रस्त्याची अवस्था. गाडी तुम्हाला घालायला नको तुम्ही केव्हा आलात तर, तरी कोण बघत नाही.
भरपूर.
गाव कुठचा म्हटलात तो?
महाळुंगे,
महाळुंगे गाव.
महाळुंगे, देवगड.
महाळुंगे, देवळेकरवाडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
हा हा? किती किती अन्याय होतात, काय काय होतंय.
आता आमचा एकच लास्ट आहे जिल्हाधिकाऱ्यांना आजच जिल्हाधिकाऱ्यांना न्याय देण्यात तुम्ही आत्मदहन इथं करणार आता.
हा? आता आम्ही आत्मदहन करून करणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.